तुमच्याकडे सोनचाफ्याच्या फुलांचं झाड आहे का? सोनचाफ्याची ही फुलं काय चमत्कार करू शकतात माहिती आहे? सांगते ऐका. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीला पाच सोनचाफ्याची फुलं अर्पण केली आणि पूजेनंतर ती तिजोरीत ठेवली किंवा पैसे जिथे ठेवता तिथे ठेवली तर धनवृद्धी होते असं म्हणतात. इतकंच नाही, वैवाहिक सुखासाठी सुद्धा शुक्रवारच्या दिवशी सोनचाफा देवीला अर्पण केल्यास पती पत्नीमधील वाद कमी होतात. एवढंच कशाला, वास्तुशास्त्रानुसार सोनचाफा घरातली नकारात्मकता दूर करतो, घराभोवतीचं वातावरण सकारात्मक करतो. सगळ्यात महत्त्वाचं, आरोग्यासाठी फायदे माहिती आहेत का? सोनचाफ्याची फुलं निद्रानाश, तणाव, डोकेदुखी कमी करतात. त्याचबरोबर सोनचाफ्याच्या फुलांचा त्वचा रोगांवर सुद्धा उपचार केला जातो. इतकंच नाही, अनेक खूप खूप फायदे आहेत jyotishshastra, vastushastra आणि आयुर्वेद या सगळ्यामध्ये सोनचाफ्याच्या फुलांचे भरपूर उपयोग सांगितलेत. तुम्हाला ते जरा सविस्तर जाणून घ्यायचे असतील तर Lokmat Bhakti चॅनलवर जा आणि संपूर्ण व्हिडिओ ऐका. त्यामध्ये तुम्हाला ए टू झेड सोनचाफ्याच्या फुलाबद्दल सगळी माहिती कळेल.